मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग चार. मला स्वयंपाक कसा करायचा हे येत नाही. मला स्वयंपाक कसा करायचा हे येत नाही. मी फक्त उत्तर दिले की तो हा विचार मनातून काढून टाकेल. सोनियाने मला सांगितले आहे की तो अप्रिय आणि खराब शिजवलेले अन्न खाऊ शकत नाही आणि किमान या क्षणी मला त्याच्यातील ही पहिली गोष्ट आवडते. त्याचे डोळे आश्चर्याने विस्फारले, जणू काही त्याला मी असे म्हणणे आहे अशी अपेक्षा नव्हती. मग तो उजवीकडून डावीकडे डोके हलवतो, जणू काही मी जे बोलले त्यामुळे त्याला लाज वाटत आहे. जणू तो मी हो म्हणून अशी अपेक्षा करत आहे. मला स्वयंपाक कसा करायचा हे माहीत आहे. ठीक आहे, मी तुझ्या हाताने बनवलेलं काहीही खाईन, फक्त लवकर बनव. मी लाउंजमध्ये वाट पाहत आहे, पण मला आशा आहे की तू जेवणात विष घालणार नाही. माझ्या खोलीतून बाहेर पडण्यापूर्वी तो माझ्याकडे डोळे मिचकावत म्हणाला. मी दात खाते आणि रागाने ओरडते. त्याला विष देणे चांगले आहे. मी या त्रासदायक झटक्यांपासून एकाच वेळी मुक्त होऊ शकते. खाली जाण्यापूर्वी मी एक दीर्घ श्वास घेतला. तो लाउंजमध्ये सोफ्यावर बसून तो I P एलचा सामना पाहत आहे. तो माझ्याकडे लक्ष देतो आणि स्वयंपाकघराच्या दिशेने हातवारे करतो. मी डोळे मिचकावून त्याच्याकडे दुर्लक्ष करत स्वयंपाकघरात जाते. मला खरोखर स्वयंपाक कसा करायचा हे माहीत नाही. मी माझ्या वडिलांच्या घरी कधीही स्वयंपाक केला नाही, कारण त्यांनी त्यासाठी मोलकरीण ठेवल्या होत्या. शिवाय ते एका श्रीमंत अब्जाधीश आहे. मला स्वयंपाकघरात जाण्याची काय गरज पडेल? मी फ्रीज उघडलं. किती गोष्टींनी भरलेले असते हे मला माहीत नाही. तो माणूस न्यूयॉर्कमध्ये वारंवार येतो का की कोणी इथे राहण्याची सवय लावली आहे. मी फ्रीजमधून अंडी आणि ब्रेड काढते, कारण मी किमान हेच बनवण्याचा प्रयत्न करू शकते. पण एकदा बनवताना मी त्याचा पिवळा भाग कसा खराब केला होता आणि ब्रेड कसा जाळला होता हे माझ्या लक्षात आलं. यावेळी ते किती चांगले होते हे पाहूया. मी अंड्यांचे कवच फोडले, तरतोस केलेले आणि ते गरम पॅनमध्ये ठेवून तळलेले अंडे बनवले. अचानक गरम तेलाचा एक थेंब माझ्या हातावर पडतो आणि मला वेदना होतात. मी माझी जळालेली तर्जनी तोंडात ठेवून जेणेकरून ती थोडी शांत होईल. आधी काय करत होते हे लक्षात आल्यावर माझे मन अचानक धडधडते. मी माझी नजर फ्राईंग पॅनकडे वळवते आणि मला चिकट आणि अर्धवट जळालेले अंड दिसतं. पिवळा भाग पुन्हा खराब होतो. अंड्याचा पांढरा भाग पॅनला चिटकतो. मी घाबरून अंडे पटकन काढून प्लेटवर ठेवते. तर ब्रेड फ्राय करण्याची माझी हिंमत होत नाही, कारण मला माहीत आहे की मी ते नक्कीच जाळून टाकेन. मी त्याच्यासाठी एक प्लेट बनवते आणि थेट लाउंजमध्ये जाते आणि मला माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धक्का बसतो. माझ्यासमोरचे दृश्य पाहून माझ्या बाहुल्या पसरल्या आणि मग मी रागाने दात काढले. त्याच्यासमोर कॉफी टेबलवर मला पिझ्झाचा एक मोठा बॉक्स पूर्ण वैभवात बसलेला दिसतो आणि तो भुकेल्या सिंहासारखा तो खात आहे. मी दिवसभर उपाशी आहे आणि पिझ्झा पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटतं. अरे मूर्ख, जेव्हा तू हे आधीच ऑर्डर केला आहेस तर मग मला तुझे जेवण बनवायला का सांगतोस? मी टेबलाकडे धावत ओरडले. माझी नजर पिझ्झावर खिळली. माझा हात स्लाइस पकडणार इतक्यात त्याने बॉक्स हवेत उचलला. मी त्याच्याकडे पाहते, ज्यामुळे तो हसतो. हे तुझ्यासाठी नाहीये. तू तुझे भयानक स्वयंपाक खा प्रिये.
अंडे किती चांगले शिजले आहे हे मला इथून आधीच कळू शकतं, तो माझ्या हातातल्या प्लेटकडे डोळ्याच्या कोपऱ्यातून पाहत उपहासाने म्हणतो. मला अनेक भावनांनी ग्रासले आहे. राग, निराशा, विश्वासघात आणि एखाद्याच्या डोक्यावर मारण्याची प्रचंड गरज विसरू नका. मी सोफ्यावरून एक उशी घेतली आणि त्यावर फेकली, जी तो सहज पकडतो आणि हसायला लागतो. तू मूर्ख, गद्दार, हरामी. मूर्ख, मला आशा आहे की ते खाल्ल्यानंतर तुला पोटाचा त्रास होईल. मी ओरडले आणि त्याच्या नावासाठी माझ्या यादीत आणखी सुंदर शीर्षके जोडली आणि माझ्या खोलीकडे धाव घेतली आणि जोरात आवाज करण्यासाठी माझा हात जमिनीवर दाबायला विसरू नका. परत येताना मला अजूनही त्याचे हसणे ऐकू येते. मी आत गेल्यावर माझ्या खोलीचा दरवाजा बंद करते आणि हातातल्या प्लेटकडे पाहते. अंडे खूप आणि चिकट दिसते. मी भुकेने मरत आहे. मग अचानक माझ्या मनात एक कल्पना येते. माझ्याकडे फोन आहे, खायला ऑर्डर का करू नये? मी खूप मूर्ख आहे. त्याच्यासमोर मी स्वतःला का मूर्ख बनवत होते? मी बेडवरून माझा फोन उचलला आणि न्यूयॉर्क शहरातील सामान्य फूड फ्रँचायझीज शोधत मला एखादा सापडला की मी हसते. देवाचे आभार, माझ्याकडे क्रेडिट आहे. मी माझ्या फोनवरील लोकेशन चालू करते आणि नंबर डायल करून मी त्याला लोकेशन सांगितले आणि त्याच्या उत्तराची वाट पाहत उत्साहित होते. माफ करा मॅडम, जोपर्यंत आम्हाला श्री विराज कुलकर्णीकडून हा ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमची विनंती पण पूर्ण करू शकत नाही. कृपया त्यांना आम्हाला दिलेला तुमचा ऑर्डर लिहून ठेवा. मी गोंधळून डोळे मिचकावून पाहते. हा कसला बकवास आहे? तुमच्या दयाळू माहितीसाठी मी सांगते की मी त्याची पत्नी आहे आणि तुम्हाला पैसे देईन. काहीही ऑर्डर करण्यासाठी मला त्याच्या शब्दाची काय गरज? मी माझा राग नियंत्रित करत विचारले. मॅम, त्याने आम्हाला त्याच्याशिवाय इतर कोणताही ऑर्डर घेऊ नये असे कडक आदेश दिले आहे, म्हणून आम्हाला खरोखरच वाईट वाटते. कॉल कट होतो आणि मी रागाने फोनच्या स्क्रीनकडे पाहते. तो एकदम मूर्ख आहे. तो स्वतःला काय समजतो? मी माझा फोन बेडवर जोरात फेकते. भुकेने माझे पोट गुदगुरायला लागते. माझ्याकडे माझा खराब झालेला स्वयंपाक खाण्याशिवाय पर्याय नाही. मी खाली त्याच्या खोलीकडे चालत गेले. तेव्हा मला राग आला होता. मला या मूर्ख माणसाशी बोलायचं आहे, पण तो लाउंजमध्ये कुठेच दिसत नाही. मी रागाने बोटे मुठीत घट्ट धरते. मी धावत त्याच्या खोलीकडे गेले आणि जोरात ठोठावू लागले, पण तो खोली उघडत नव्हता. अरे दार उघडा, मी ओरडले. थोड्या वेळाने दार मोठ्या आवाजाने उघडले, ज्यामध्ये झोपलेला विराज भावूक झालेला दिसत होता. काय झालंय बाई? कोण योग्य अर्थाने एखाद्याचे दार ठोठावते? जणू काही तू भूत पाहिले आहेस. तो रागाने उत्तर देतो. तुम्ही इथे फूड फ्रँचायझी का मागवल्यात जिथे मी काहीही मागवू शकत नाही? मी माझ्या छातीसमोर हात जोडून विचारते. मी दारावर हात ठेवताच तो चिडून डोळे मिचकावत होता आणि दार बंद करणार होता. मला उत्तर दे, मी पुन्हा विचारते. यावेळी माझा आवाज पूर्वीपेक्षा जास्त मोठा आहे. मला उत्तर देण्याची गरज नाही, तो उत्तर देतो आणि दार बंद करणारच होता तोच तो थांबला आणि माझ्याकडे पाहतो. आणि आतापासून तू स्वतःसाठी स्वयंपाक करणार आहेस आणि तू हे पाहतेस का? तो दाराच्या कोपऱ्यावर त्याची तर्जनी घासतो आणि मला दाखवतो. दाराचा चिखल त्याच्या बोटाला चिकटतो. मला अस्वच्छता सहन होत नाही. जा आणि घर स्वच्छ करायला सुरुवात कर.
तो जे जे बोलला ते ऐकून मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत राहिले. तो मला देशातील सर्वात श्रीमंत माणसांपैकी एकाच्या मुलीला त्याचे घर स्वच्छ करण्याचा आदेश देत आहे. त्याची हिंमत कशी झाली? मी करणार नाही आणि तू हे तुझ्या मूर्ख डोक्यात घालायला हवं. मी तुझी नोकर नाहीये आणि तू कोणाशी बोलत आहे याचा विचार कर आधी. तो माझा हात धरतो आणि वळवतो, ज्यामुळे मी वेदनेने थरथर कापू लागते. माझ्या हातावरची त्याची पकड अधिक घट्ट होते. पुन्हा कधीही माझ्यावर ओरडू नकोस, समजलं? तो आवाज उंचावतो आणि मला प्रतिसादात घाबरवतो. मी कधीही तुला किंवा तुझ्या वडिलांना घाबरणार नाही. आता तू माझी पत्नी आहेस आणि तुला इथे माझ्या मनाप्रमाणे राहावे लागेल आणि मला पुन्हा तुझी अशी वृत्ती माझ्यासमोर पाहायला आवडणार नाही. तो कठोरपणे म्हणतो आणि एका झटक्याने माझा हात सोडतो. माझा हात त्याला थप्पड मारण्यासाठी न कळत वर आला, पण मी ते करण्यापूर्वीच त्याने माझा हात पकडला. तुझी परिस्थिती आता किती दयनीय झाली आहे याचा विचार तू कधीही करू नये. तुझ्या वडिलांप्रमाणेच तू तिच्या पैशाने काहीही मिळवू शकते असे मानणारी गर्विष्ठ मूर्ख बनणे थांबव. तो माझ्या तोंडावर दार बंद करतो आणि मी रिकाम्या डोळ्यांनी त्याकडे पाहत होते. घराची साफसफाई केल्यानंतर दोन तासांनी माझी पाठ दुखायला लागते. मी माझ्या कपाळावरचा घाम हाताच्या मागच्या बाजूने पुसते आणि लाउंजमधील सोफ्यावर झोपते. त्याचे डोळे अजूनही माझ्याकडे आहेत आणि त्याच्या ओठांवर पुन्हा एक विचित्र हास्य आहे. मी साफसफाई करत असताना तो मला मोलकरीण असल्यासारखा पहारा देत होता आणि ती एक म्हातारी स्त्री आहे जिला तिच्या घराच्या स्वच्छतेचे व्यसन आहे. छान काम, मला ते आवडलं. मी त्याचा आवाज ऐकला आणि त्याच्याकडे पाहण्यासाठी डोके वर केले. त्याचे डोळे अजूनही त्याच्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर होते, पण मला माहीत आहे की तो माझ्याबद्दल बोलत होता. शांत. मी स्वतःला ते बोलण्यापासून रोखलं, कारण मला माहीत आहे की जर मी त्याच्या थकथकीत अहंकाराला दुखवण्याचा प्रयत्न केला तर तो मला पुन्हा लाजवेल. काय म्हणालीस? तो आता माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत आहे. काही नाही. मी जवळजवळ ओरडले की तो माझ्याकडे पाहतो. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि जबडा घट्ट दाबून दुसरीकडे पाहू लागते. तू माझ्याशी असं का करतोयस? मी थोड्या वेळाने विचारते. मी तुला काय करतोय? तो त्याच्या चेहऱ्यावर निरागस भाव आणत परत विचारतो. इतके बेफिकीर राहू नकोस. तुला माहीत आहे मी कशाबद्दल बोलत आहे. मी आवाज वाढवला. त्याने उत्तर दिले नाही. उलट तो बसलेल्या जागेवरून उभा राहिला आणि माझ्याकडे चालू लागला. त्याने मी बसलेल्या सोफ्याच्या बाजूला दोन्ही हात ठेवले आणि माझ्या चेहऱ्याजवळ झुकला. तुला काही धडे शिकवण्यासाठी, तो उत्तर देतो आणि त्याची तर्जनी माझ्या चेहऱ्याच्या बाजूला ठेवतो. आणि तुझ्या मूर्ख मेंदूत हे बिंबवणे की तू शक्ती आणि नियंत्रणाने काही मिळवू शकत नाही. त्याचा आवाज कुजबुजल्यासारखा होतो. तो मागे हटतो आणि आधी बसलेल्या ठिकाणी परत जातो. पण तो कशाबद्दल बोलत आहे? माझ्याकडे सत्ता आणि पैसा आहे म्हणून मला कधीच काही मिळत नाही. तुला याचा काय अर्थ आहे? मी पुन्हा आवाज चढवत विचारते. त्याने अजूनही उत्तर दिले नाही. तो एक मूर्ख आहे जो जेव्हा बोलतो तेव्हा बोलतो. जा, माझ्यासाठी कॉफी बनवा.
तो टेबलवरून त्याचा हेड लॅपटॉप उचलण्याचा आदेश देतो. मी रागाने जबडा घट्ट दाबला. माझ्या आयुष्यात कोणीही माझ्याशी असे बोलले नाही आणि असे वागलेही नाही. तू, मी रागाने फुसफुसले. ओरडून किंवा त्याच्याशी फक्त बोलून काही फायदा नाही. इतका वेळ त्याच्यासोबत राहून मी जे शिकले आहे ते म्हणजे तो त्याला हवे ते करू शकतो. तो हुकणे असो वा कुटील. मला दुसरी रणनीती वापरून पाहावी लागेल. पण तो सतत का म्हणतोय की माझ्या पैशाचा गैरफायदा घेतला आहे? तो काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे? मी हातात कॉफीचा कप घेऊन त्याच्या खोलीत जाते. मी दार हलकेच वाजवते. आत या. मला त्याचा थकलेला आवाज ऐकू येतो. मी दार उघडले आणि त्याच्या खोलीत गेले तर तो बेडवर लॅपटॉप घेऊन झोपलेला आढळला. त्याने माझ्याकडे पाहिले नाही. तुझी कॉफी, मी त्याला हळू आवाजात आठवण करून दिली. हे टेबलावर ठेव, तो मला म्हणाला. डोळे अजूनही त्याच्या लॅपटॉपवर आहेत. मी मान हलवली आणि कप बाजूला टेबलावर ठेवला. मी मागे वळले आणि परत जाणार इतक्यात तो जोरात खोकलला आणि माझ्या ओठांवर एक हास्य उमटले. मी मागे वळून पाहिले तर तो कॉफी पिऊन गुदमरत होता. तो कॉफी परत टेबलावर ठेवतो आणि माझ्याकडे रागाने पाहतो. तू याला कॉफी म्हणते किंवा त्यात तू साखरेऐवजी मीठ घालण्याइतकी मूर्ख आहे, तो ओरडतो आणि मी हास्य थांबवण्यासाठी माझा खालचा ओठ चावते. मी मुद्दाम त्याच्या कॉफीमध्ये मीठ घातले आहे. मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की मला स्वयंपाक कसा करायचा हे येत नाही. मी पुन्हा सरळ तोंड दाखवत उत्तर दिलं. तुम्हाला काय वाटतं, फक्त तुम्हीच हसून चिडवू शकता? मला त्रास देण्यासाठी तू हे जाणून बुजून केलं आहेस हे मला सांगू नकोस. त्याने कपाळ वर केलं. कोणाला माहीत आहे? मी त्याची नजर टाळण्याचा प्रयत्न करत आजूबाजूला म्हणाले. अरे, त्याने उसासा टाकला आणि मग तो बेडवरून उठून माझ्यासमोर उभा राहिला. त्याचा रागीट चेहरा आता दिसत नाही आणि त्याच्या चेहऱ्यावरील भाव शांत होतात. त्याने माझ्या हनुवटीत बोट घालून माझा चेहरा वर केला. त्याला अचानक काय होते? तो माझ्या चेहऱ्याजवळ झुकला. मला माझ्या हृदयाचे ठोके वाढल्याचे जाणवले. त्याच्यात काय झाले? तुला वाटतं फक्त तूच खेळू शकतेस? त्याचा आवाज कर्कश होतो आणि माझ्या मणक्यातून थरथर कापू लागते. त्याचा चेहरा माझ्या चेहऱ्यापासून फक्त इंच अंतरावर आहे. त्याचा श्वास मला माझ्या चेहऱ्यावर जाणवतो. क्षणार्धात त्याने टेबलावरून कॉफीचा कप घेतला आणि तो संपूर्ण द्रव माझ्या तोंडात टाकला, ज्यामुळे मी त्यावर गुदमरले. मला त्याचे हसणे ऐकू येते. मी खोकताना ओरडले. तो जोरात हसायला लागला आणि यावेळी मला स्वतःलाच थप्पड मारायची आहे. मी एक मूर्ख मुलगी आहे जी काही काळापूर्वी बकवास विचार करत होती. मी त्याला दोन्ही हाताने ढकलले आणि त्याच्या खोलीतून स्वयंपाकघरात पळत गेले. मी पटकन पाण्याचं संपूर्ण भांडं गिळून टाकलं. इथे खूप कंटाळवाणे आहे. करायला काहीच नाही. देवाचे आभार, लाउंजमध्ये एक एल सी डी आहे ज्याचा वापर करून मी थोडा वेळ घालवू शकते. शिवाय मी एकदाही संपूर्ण फार्महाऊसला भेट दिलेली नाही, कारण विराज या तीन दिवसात एकदाही घराबाहेर पडला नाही. त्याने मला त्याच्या खोलीत किंवा त्याच्या खोलीसमोरील मोठ्या खोलीत जाण्याने पूर्णपणे मनाई केली आहे. मी इथे आल्यापासून ते बंद होते. मला आश्चर्य वाटतं की तो त्या विशिष्ट खोलीत काय गुपित लपवत आहे. आता तो ऑफिसला निघून गेल्यावर मी संपूर्ण घर पाहण्यास मोकळी आहे.
विशेषतः पहिला मजला, जिथे मी क्वचितच पाहिले आहे. तिथे एक लायब्ररी आणि एक स्विमिंग पूल देखील आहे. त्या फार्म हाऊसमध्ये सर्व काही कसे आहे ते मला खूप आवडते. मी माझी पाठ सरळ करते आणि सोफ्यावरून उठून लायब्ररीकडे जाते. जरी त्याने मला लायब्ररीत जाण्यास मनाई केली असली तरी. आणि त्या खोलीबद्दल मला खूप उत्सुकता आहे. मी लहानपणापासूनच पुस्तकप्रेमी आहे. बाबांच्या घरीही माझं स्वतःचं ग्रंथालय आहे. मला पुस्तके वाचायला खूप आवडतात. ती मला माझ्या आयुष्यातील काही कठोर वास्तव विसरायला लावतात. ग्रंथालय जवळच आहे. मला आशा आहे की ते कुलूप बंद नसेल. मी दाराचा कडीपट किंचितच फिरवते आणि मला आश्चर्य वाटतं की ते धक्क्यानेच उघडते. संपूर्ण लायब्ररीवर अंधाराचे राज्य आहे. मी माझ्या फोनची टॉर्च पेटवला आणि स्विचबोर्ड शोधला, जो मला लवकरच सापडला. लवकरच संपूर्ण लायब्ररी चमकदार पांढऱ्या प्रकाशाने उजळून निघाली. आणि ती किती मोठी आणि प्रशस्त आहे हे पाहून माझे डोळे आश्चर्याने विस्फारले. माझेही तेवढे मोठे नव्हते. त्याच्या दोन्ही बाजूला दोन रॅक आहेत आणि रॅकवरून रचलेल्या कागदाच्या तुकड्यावर वेगवेगळे लेबल लिहिले. अनेक लहान रॅक आहेत. मी सतत फिरत राहते आणि पुस्तकांवर काय लिहिले आहे ते वाचत राहते. साहित्य, धर्म, शेक्सपियर, अनेक मराठी लेखक आणि कवी देखील येथे उपस्थित होते. तर तो देखील पुस्तकप्रेमी आहे का? माझ्या डोळ्यांना एक लाल रंगाचे पुस्तक दिसते. मला आठवते की मला हे पुस्तक किती हवे होते, पण ते कमी प्रकाशित झाले होते आणि मी ते जाणू शकले नाही. ते माझ्यासमोर पाहून माझे डोळे आनंदाने चमकले. मी पायांनी पाऊल टाकले आणि पुस्तक उचलले. मी त्यावरची धूळ साफ केली आणि ते उघडले. तर ती खरोखरच खरी आवृत्ती आहे. याने ते कसं आणलं? मी ते चोरणार आहे. मी पुस्तकातून पाने उलटत असतानाच पुस्तकाच्या आतून काहीतरी जमिनीवर पडले. मी पुस्तक बंद केले आणि गुडघ्यावर बसून काय पडले आहे ते पाहिलं. पडलेली वस्तू एका तरुण मुलीचा कानाशी कान घालून हसत असलेला फोटो पाहून माझ्या भुवया गोंधा गोंधळल्या. मी ते हातात घेतले आणि पुन्हा उभे राहिले. माझे डोळे चित्रावरून कधीच जात नाहीत. ती मुलगी खूप सुंदर दिसते आणि तिचे हास्य मनमोहक आहे. ती कोण आहे? मी चित्र उलटे केले, पण ते सर्व रिकामे होते. तू इथे काय करतेस? माझ्या कानात एक खोल आवाज आला आणि माझ्या हातातला फोटो पुन्हा जमिनीवर पडला. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.